नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण एका अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थेची जाहिरात बघणार आहोत. यामध्ये विषयनिहाय शिक्षक, क्लर्क, प्रयोगशाळा सहाय्यक आणि शिपाई अशा प्रकारची पदे असणार आहेत. ही संस्था शंभर टक्के अनुदानित असल्यामुळे ही पदे कायमस्वरूपी असणार आहेत. तर या जाहिरातीची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर जाहिरात अशी आहे, बी पी एस एस यांचे अल्पसंख्याक संस्थाद्वारा संचालित कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, पत्ता अंजाळा शिवार, पिळोदे बुद्रुक, तालुका यावल, जिल्हा जळगाव या कनिष्ठ महाविद्यालयात खालील पदे भरायची आहेत. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे सहाय्यक अध्यापक, विषय आहे मराठी आणि राज्यशास्त्र. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एम ए बी एड आणि यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. दुसरे पद आहे सहाय्यक अध्यापक, विषय आहे हिंदी आणि अर्थशास्त्र. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एम ए बी एड आणि यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. तिसरे पद आहे सहाय्यक अध्यापक, विषय आहे इंग्रजी आणि भूगोल. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एम ए बी एड आणि यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. चौथे पद आहे सहाय्यक अध्यापक, विषय आहे गणित. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M S C B Ed आणि यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. पाचवे पद आहे सहाय्यक अध्यापक, विषय आहे केमिस्ट्री. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M S C B Ed आणि यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. सहावे पद आहे सहाय्यक अध्यापक, विषय आहे बायोलॉजी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M S C B Ed आणि यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. सातवे पद आहे सहाय्यक अध्यापक, विषय आहे फिजिक्स. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M S C B Ed आणि यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. आठवे पद आहे क्लर्क. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए आणि यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. नववे पद आहे प्रयोगशाळा सहाय्यक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बारावी विज्ञान विषयासह, यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. दहावे पद आहे शिपाई. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता आणि यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. तर अशा प्रकारची येथे रिक्त पदे आहेत. दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते दोन या वेळेत शैक्षणिक पात्रताधारक यांनी वरील पत्त्यावर उपस्थित राहायचं आहे. सूचना एक, अर्जदाराने स्वखर्चाने वेळेत उपस्थित राहावे. दोन, अर्जदाराने स्वतंत्र अर्ज करून अर्जासोबत शैक्षणिक कागदपत्रे जोडून दोन फोटोसह अर्ज सादर करावा. तीन, दिलेल्या वेळेतच मुलाखत घेतली जाईल. या संस्थेने व्हॉट्सअप आणि मोबाईल नंबर दिलेला आहे. तुम्हाला जर येथे मुलाखतीसाठी जायचं असेल तर या नंबरवर संपर्क करूनच जायचं आहे. ही जाहिरात प्राचार्य कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्यातील जाहिरातींचा व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातीची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.